हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं की तुम्ही माझे दोन व्हिडिओ बघितले असतील की मी रांगोळी मॅट बनवायला चालू केलेला आहे. म्हणजे कोणताही क्लास न करता मी घरच्या घरी आपल्या जे सोशल मीडियावरती जे व्हिडिओ असतात, इन्स्टा, पिंटरेस्ट किंवा यूट्यूबवरती, त्याच्यावरती बघून शिकलेली आहे. आणि इझिली हे तुम्हाला येऊ शकतं घरच्या घरी कोणताही क्लास न करता. आणि जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर तुम्ही ते करू शकता. तर मी क्लास न करता केलेले प्रयत्न आहेत. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि किती खर्च येतो. तर ही 60 वॅटची आहे आणि नाजूक आहे खूप. आणि तुम्ही घरच्या घरी जर रांगोळी मॅट बनवत असाल ना तर तुम्हाला ही इझिली म्हणजे वापरण्यासाठी योग्य आहे. आणि जर ह्याच्यापेक्षा जास्तीची वॅटची तुम्हाला घ्यायची असेल तर तीसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आणि यामध्ये ना मला ना ही 200 रुपयाला भेटलेली आहे ग्लूगन आणि ही तुम्ही मुलांच्या प्रोजेक्टसाठी सुद्धा नंतर यूज करू शकता. त्याच्यानंतर मी मागच्या व्हिडिओमध्ये जे चौरंगाचं आसन बनवलं होतं ना, त्याचे हे राहिलेले तुकडे मी एका बॅगमध्ये आता भरून ठेवणार आहे, कारण ते इतर गोष्टींसाठी आपल्याला कट करायची गरज पडत नाही, छोटे छोटे तुकडे ॲडजस्ट करता येतात. त्याच्यानंतर ही वुलन फर जी आहे ना ती 360 रुपये किलो भेटते. तर किलोमध्ये खूप जास्त येते, कारण ही वजनाने खूप हलकी असते, त्यामुळे किलोमध्ये खूप जास्त बसते. त्यामुळे तुम्ही 100-100 ग्रॅम किंवा पाव किलोच्या हिशोबाने घेतली तरी चालेल. पहिल्यांदा जर तुम्ही स्टार्टिंग करत असाल तर पाव किलोच घ्या किंवा त्याच्यापेक्षा कमी घेतली तरी चालेल, कारण हे जसं की मी तुम्हाला म्हटलं वजनाने खूप हलकी असते, त्यामुळे खूप जास्त बसते. तर फर्स्ट टाईम आम्ही जेव्हा ही उलन घेतली होती ना तेव्हा 280 रुपयांची घेतली होती. यामध्ये तुम्हाला जेवढी दिसते त्याच्यातली आम्ही अर्धी यूज केलेली आहे. म्हणजे चौरंग आसन किंवा समईचे आसन जे आहेत 4 आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मी यूज केलेली आहे, त्यातून ही शिल्लक राहिलेली आहे एवढ्या प्रमाणामध्ये. तर वजनाने ही खूप हलकी आहे आणि 360 रुपये किलो आहे. जर तुम्ही अजून मोठ्या मार्केटमध्ये गेला तर तिथं तुम्हाला अजून कमीमध्ये भेटू शकते असं मला वाटतं. जर म्हणजे रविवार पेठेसारख्या मार्केटमध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला अजून कमीमध्ये भेटेल. जर आता हे हडपसर एरियामध्ये राहत असते ना तर त्यांना माहिती असेल, ससाणे नगर रोडला जे मॅचिंग सेंटर आहेत ना ब्लाऊज पीसचे, तिथे ही उलन फर तुम्हाला इझिली अवेलेबल होईल. पण एवढे कलर व्हरायटी नाही आहेत. जर तुम्हाला रविवार पेठेत जाणं शक्य असेल तर तुम्ही तिथून हे घेऊ शकता वुलन फर, किंवा तुमच्या जवळच्या स्टेशनरीच्या दुकानातून, म्हणजे जिथं तुम्हाला ब्लाऊज पीस वगैरेचं जे मटेरियल भेटत असेल किंवा रॉ मटेरियल जिथं भेटत असेल ना तिथं तुम्हाला ही वुलन फर इझिली अवेलेबल होईल. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की red colour, yellow, green, white असे जेवढे कलर तिथं आम्हाला त्या दिवशी भेटले तेवढे कलर आम्ही तिथं घेतलेले आहेत. पॅरेट ग्रीन कलर असेल, अशा प्रकारचे कलर आम्ही तिथून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे पेन्सिल, पट्टी आणि जे काही लहान मुलांचे किंवा मुलांचे जे शालेय उपयोगी साहित्य असतात, जे कंपासामधले कर्कटक झालं, लघुकोन झालं, जे काही त्याच्यात असेल ना ते तुम्हाला यूज होऊ शकतं. त्याच्यानंतर बटर पेपर एक लागणार आहे, ज्यावरती तुम्ही स्केच करू शकता, ते पाहिजे आहे. आणि हे आहे रेक्झिन, तर हे 100 रुपये मीटरप्रमाणे मला भेटलेलं आहे. तर यामध्ये एवढाच तुकडा आलेला नाही आहे, हा मी फक्त चौरंगाच्या मापाने कट करून घेतलेला आहे. तर खूप जास्त येते 1 मीटरमध्ये, पहिल्यांदा तुम्ही 1 मीटरच घ्या. तर मला हे 100 रुपये मीटर भेटलेलं आहे. मीटरमध्ये खूप येतं, 2 चौरंगाचे आणि 4 समयांचे आणि चौरंगाच्या साईडची जी पट्टी असते ना ती चारी बाजूने तुम्हाला होऊ शकते 1 मीटरमध्ये सुद्धा. त्याच्यानंतर पट्टी, जसं की मी तुम्हाला म्हटलं, ही आपल्याला पट्टी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आहे ग्लूस्टिक. तर ह्या ग्लूस्टिक आम्हाला एक जी घेतली ना तर 15 किंवा 20 रुपयाला भेटते किंवा 10 रुपयाला सुद्धा भेटते काही काही दुकानात, असं आम्हाला त्या दुकानदाराने सांगितलं होतं. आणि इथं आम्ही 40 पीसचं डायरेक्ट पॅकेट घेतलेलं आहे, 280 रुपयांना डायरेक्ट आम्ही हे पॅकेटच घेतलेलं आहे. तर तुम्हाला जसं म्हणजे जे तुम्हाला परवडेल ते तुम्ही त्या हिशोबाने घेऊ शकता. तर हे सगळं मटेरियल घेण्यासाठी ना मला फक्त 830 रुपये खर्च आलेला आहे, म्हणजे 1000च्या आतमध्येच खर्च येतो, जास्त खर्च होत नाही. आणि 830मध्ये खूप छान सगळ्या प्रकारच्या Woolen Mat आपल्याला बनवून भेटतील, किंवा चौरंग आसन झालं, समय आसन झालं, किंवा पायरीच्या कडेचे जे आपण बनवतो ते बनवू शकता तुम्ही. आणि जेवढं 1 मीटरमध्ये होईल तेवढं बनवू शकता. रेक्झिन फक्त जास्त लागणार आहे आपल्याला, पण लोकर ही वुलन फर जी आहे ना ती खूप स्वस्त आहे, जास्त महाग नाही, कारण जसं की वजनाने हलकी असते त्यामुळे त्याच्यामध्ये खूप जास्त बसतं. तर फक्त 830 रुपये मला इथं खर्च आलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.